गुरुवारी झोपताना एक नारळ येथे ठेवा, पुढच्या 7 पिढ्या बसून खातील, इतकं मिळणार. नमस्कार मित्रांनो, आपल्यातील बरेच जण घरातील गरिबी दूर व्हावी यासाठी माता लक्ष्मीची आणि स्वामी समर्थांचे अगदी मनापासून पूजा व सेवा करत असतात आणि त्याद्वारे स्वामींना प्रसन्न करून घेण्याचा प्रयत्न देखील करत असतात. त्याचबरोबर आपल्यालाही माहीत आहे की गुरुवार हा दिवस स्वामी समर्थांचा अत्यंत प्रिय असणारा दिवस आहे. म्हणूनच गुरुवारच्या दिवशी जर काही उपाय आपण आपल्या घरामध्ये केले तर यामुळे स्वामी समर्थ आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनात असणाऱ्या सर्व बसून आपली सुटका करतात. मित्रांनो, स्वामींनी सांगितलेला असाच एक सोपा आणि प्रभावी उपाय आज आपण पाहणार आहोत. आपण आपल्या घरामध्ये गुरुवारच्या दिवशी केला तर यामुळे आपल्या घरातील पैशांशी संबंधित सर्व अडचणी दूर होतील आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. मित्रांनो, हा उपाय करत असताना गुरुवारच्या दिवशी एक नारळ म्हणजेच श्रीफळ आपण इथे ठेवायचा आहे. यामुळे पैशाच्या सर्व समस्या दूर होतील, अचानक धनलाभ होईल, पैसा इतका येईल की तुम्ही विचार देखील केला नसेल. आपण पैसे कमावण्यासाठी अनेक प्रकारचे उद्योग, उपाय आणि व्यवसाय करत असतो. काही जण नोकरी करतात आणि यामागचे महत्त्वाचे कारण असते ते म्हणजे पैसा. मित्रांनो, आपल्यातील प्रत्येक माणसाचा उद्देश पैसे कमावणे, धनसंपत्ती कमावणे आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे हाच असतो. मात्र धनसंपत्ती, पैसा अडका कमवताना आपल्याला अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात, परंतु कधी कधी आपण मेहनत तर फार करतो पण कष्ट करतो, मात्र त्या प्रमाणात आपल्याला पैसा, धन मिळत नाही किंवा मागे अनेक कारणे असतात. आपण करत असलेल्या घरातील चुकीच्या पद्धती या गोष्टीला कारणीभूत ठरत असतात आणि म्हणूनच मित्रांनो, या चुका सुधारण्यासाठी काही उपाय वास्तुशास्त्रामध्ये आणि ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. त्यापैकी एक म्हणजे श्रीफळ. नारळाचा योग्य प्रकारे वापर केला तर आपल्याला धनसंपत्ती, पैशाच्या अडचणी, पैशाच्या समस्या सर्व दूर होतील. आपल्याकडे पैसा येत असताना ज्या काही अडचणी येत असतील त्या अडचणी दूर करण्यासाठीचा नारळाचा खूप मोठा उपयोग, फायदा आपल्याला होतो. यामुळे आपल्याकडे भरपूर पैसा येऊ शकतो. मनोभावे श्री स्वामी समर्थांची पूजा करायची आहे आणि स्वामींची पूजा झाल्यानंतर त्या नारळाचीही पूजा करायची आहे आणि पूजा केल्यानंतर हा नारळ हातामध्ये घ्यायचा आहे आणि दोन्ही हातामध्ये आपली जी काही नारळ धरून इच्छा आहे, आपल्याला ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत, आपल्याला स्वामींकडून कोणती इच्छा पूर्ण करायची आहे ती इच्छा स्वामींना सांगायची आहे. पुन्हा स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आहे त्यासमोर हा नारळ ठेवायचा आहे, त्यांच्या पायथ्याशी ठेवायचा आहे.
मित्रांनो, सलग 7 दिवस ही पूजा अशीच करायची आहे. पण हा उपाय सुरू करण्यासाठी गुरुवारचा दिवस लाभदायी मानला जातो. गुरुवारपासून पुढच्या गुरुवारपर्यंत हा उपाय करायचा आहे. 7 दिवस हा उपाय केल्यानंतर हा नारळ जवळच्या नदीमध्ये विसर्जित करायचा आहे. मित्रांनो, वाहते पाणी म्हणजेच हा नारळ आपल्याला ज्या ठिकाणी वाहते पाणी आहे म्हणजे नदी तिथे विसर्जित करायचा आहे. हा नारळ विसर्जित केल्यानंतर काही दिवसांतच आपल्याला पैशासंबंधीच्या अडचणी आहेत त्या सुटलेल्या दिसतील. तुमच्या घरामध्ये पैसा, धनसंपत्ती येऊ लागेल. तुम्हाला जाणवेल आणखी थोड्या दिवसानंतर तुमच्या समस्या सुटलेल्या असतील. तुमचे घर पैशाने, धनधान्याने भरलेलं असेल. तुमच्या घरात सुख, समृद्धी, समाधान, आरोग्य, ऐश्वर्य सर्व काही नांदेल. आणि म्हणूनच मित्रांनो, हा छोटासा उपाय तुम्ही तुमच्या घरांमध्ये नक्की करून पहा. टीप: मित्रांनो, कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरविणे हा आमच्या पेजचा उद्देश नसून केवळ भारतीय समाजमान्य असलेल्या कथा, उपाय व विधी या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचविले जातात. आमचे पेज कोणत्याही प्रकारच्या अंधश्रद्धेला खतपाणी घालत नाही. इथे शेअर होणारे व्हिडिओ हे फक्त माहितीसाठीच आहेत, त्यांचा वापर अंधश्रद्धा म्हणून कृपया करू नये.